खेडचे आमदार दिलीप मोहिते यांचा पुतण्या मयूर मोहितेच्या फॉर्च्युनर कारने दुचाकीस्वार तरुणाला चिरडले. हा अपघात पुणे नाशिक महामार्गावर मंचरजवळच्या एकलहरे गावाजवळ घडला. स्थानिक नागरिकांनी आलेल्या प्राथमिक माहितीनुसार मयूर मोहिते कार विरुद्ध दिशेने चालवत होते. मयूर मोहितेच्या कारने दुचाकीला समोरासमोर धडक दिल्याने दुचाकीस्वार काही फूट अंतरावर फेकला गेला. ओम सुनील भालेराव वय एकोणीस वर्षे राहणार कळंब असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव असून त्याचा आणखी एक साथीदार गंभीर जखमी असल्याचे स्थानिकांनी कळवले आहे. हा अपघात शनिवारी बावीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारास झाला. मयूर मोहिते हा आपल्या फॉर्च्युनर कारने नारायणगाववरून मंचरच्या दिशेने जात होते. तर या अपघातात मरण पावलेला एकोणीस वर्षीय ओम भालेराव हा मंचरकडून कळंबच्या दिशेने चालला होता. ओम हा मूळचा कळंबचा असल्याने त्याच्या अपघाताची बातमी कळताच गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात पोलीस स्टेशनजवळ गर्दी केली. ओमच्या गावचे नागरिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातानंतर मृत व्यक्ती पाच ते दहा फूट दूर फेकली गेली. या ठिकाणी आता सीसीटीव्ही उपलब्ध आहे का, पोलीस याची चाचपणी करत आहे. कळंबजवळच हा भीषण अपघात झाल्याने स्थानिक गावकरी या ठिकाणी मोठ्या संख्येनं गोळा झाले होते. दुचाकीस्वाराच्या अपघाती मृत्यूनंतर त्याच्या नातेवाईकाची पोलीस स्टेशनला धाव घेतली. दुचाकीस्वार तरुणाच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या मयूर मोहिते विरुद्ध मंचर पोलीस स्टेशनमध्ये रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंचर पोलीस स्टेशन बाहेर रात्री मोठ्या संख्येनं गर्दी जमा झाली होती. या ठिकाणी तणावपूर्ण वातावरण असून पोलीस घटनेचा तपास करत आहेत. दरम्यान आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी माध्यमांनी दिलेल्या बातम्या चुकीच्या असल्याचे सांगत माझ्या पुतण्याने मद्यप्राशन केले नव्हते व तो घटनास्थळावरून पळून गेला नसल्याचे स्पष्टीकरण माध्यमांना दिले आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.